akola जिल्ह्यातल्या बाळापूर तालुक्यातील उरळ पोलीस स्टेशनवर गोळीबार करणाऱ्या 5 आरोपींना LCB पोलिसांनी केली 14 दिवसांनी अटक. आता सविस्तर बातमी. akola जिल्ह्यातल्या बाळापूर तालुक्यातील उरळ पोलीस स्टेशन हद्दीत कंचनपूर ते मांजरी येथे 31 डिसेंबरला मध्यरात्रीच्या सुमारास पेट्रोलिंग करताना पेट्रोलिंग करणाऱ्या पोलिसांवर 2 दुचाकी स्वारांनी गोळीबार केला होता. सुदैवाने यात कोणतीही जीवितहानी झाली नाही. मात्र हल्लेखोर पळून जाण्यात यशस्वी झाले असून या परिसरामध्ये दरोडा टाकण्याच्या उद्देशाने आले असल्याची माहिती होती. तर यावर LCB पोलिसांनी तपास करून आज सकाळी म्हणजे 14 दिवसांनी 2 दुचाकीसह 5 आरोपींना अटक केली असून हे आरोपी अजून कुठल्या गुन्ह्यात आरोपी असल्याचा तपास करीत असल्याची माहिती जिल्हा पोलीस अधीक्षक बच्चन सिंह यांनी दिली आहे.
30 डिसेंबरची रात्री उरळ पोलीस स्टेशनच्या हद्दीत पेट्रोलिंग वाहनावर बदमाशातर्फे एक हल्ला करण्यात आला होता आणि या गुन्ह्यामध्ये कोणाचा सहभाग होता याचं निष्पन्न करण्यासाठी स्थानिक गुन्हे शाखा तसेच लोकल पोलीस स्टेशन याच्यासाठी एक मोठा आव्हान होता. या गुन्ह्याच्या तपासामध्ये काल रोजी LCB तर्फे 5 आरोपींना निष्पन्न करून ताब्यात घेण्यात आलेला आहे आणि त्यामध्ये वापर केलेली 2 बाईक पण जप्त करण्यात आलेली आहे. पुढची तपासामध्ये या आरोपीचा आणखी काही रोल वगैरे आहे का, यांनी वेपन कुठून आणला, या सर्व गोष्टीबद्दल आम्ही तपास करणार आहे. तसेच गुन्ह्यामध्ये 307 कलमाची वाढ करण्यात आलेली आहे आणि पोलिसांवर कोणत्याही प्रकारचे हल्ले बर्दाश्त होणार नाही, आमची एकदम सक्त भूमिका असणार आहे असा आमच्यातर्फे संदेश आहे.
जिल्ह्यातील सत्यलढाच्या महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपले Satyaladha YouTube news channel subscribe करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा सदैव अपडेट. जाहिराती व बातम्यांकरिता संपर्क संपादक सतीश देशमुख, 9970321817.